आणि परतीच्या प्रवासामध्ये लोकांना कोणत्या अडचणींचा सामना करावा लागलाय जाणून घेतलाय अक्षय भाटकरने.
आपण तेजस ट्रेनमध्ये आहोत आणि आता ही दुसरी या ट्रेनची जर्नी आहे, त्याच्यामध्ये अनेक प्रवासी आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत, नेमकं त्यांना ज्या सोयी सुविधा मिळतात त्या त्यांचे सॅटिस्फाईड आहेत की नाही, त्याचबरोबर त्यांना आणखीन काय हवंय. आपण सुरुवात करूया. काका, तुमचं नाव?
माझं नाव संजय निगुडकर. मी कुडाळवरून प्रवासाला सुरुवात केली आहे. खरं ट्रेनमध्ये आल्यानंतर हा एक वेगळाच अनुभव होता, याची प्रचिती आली आणि आत आल्यानंतर खूप चांगलंच वाटतंय. पण एकच फक्त सजेशन माझं असं होतं की आत येताना जी झुंबड उडते आणि ऑटोमॅटिक डोअर असल्यामुळे जी मनात भीती असते की काही लोक खाली राहतील, सामान अर्ध आत राहील आणि ऑटोमॅटिक डोअर्स बंद होतील, अशी भीती होती आज. तर एखादा जर तिथे वेगळं सामान भरण्यासाठी जर एक रूम असेल किंवा somebody who can help to get the luggage in, attendant type, किंवा म्हणजे मला असं सूचना मी देऊ देऊ शकतो की म्हणजे द्यावीशी वाटते की समजा सामान एखाद्याचं खूप असेल तर त्याप्रमाणे त्यांना थोडासा चार्ज आकारला तरी हरकत नाही, पण सामान ठेवण्यासाठीची किंवा आत घेण्यासाठीची जर सोय केली तर ती प्लेन बरोबर कंपॅरिझन होण्यासारखं होईल असं मला वाटतं.
आपण आणखीन काही प्रवाशांशी बोलायचा प्रयत्न करूया की त्यांना काय नेमकं हवंय. मॅम, काय सांगाल, तुम्हाला काय नेमकं हवंय किंवा तुम्ही ज्यावेळी आलात ट्रेनमध्ये त्यावेळी तुम्हाला काय कशाची आवश्यकता होती, काय दिसलं तुम्हाला?
वॉशरूम होते ते फार घाण होते आणि ते आम्ही आल्यानंतर क्लीन करायला त्यांनी घेतले. ऍक्च्युली ते आधीच सगळं क्लीन करून ठेवायला पाहिजे होतं. ते युरिनचा वगैरे स्मेल खूप घाण येत होता जेव्हा त्या लोकांनी साफ करायला घेतलं होतं, ते करायला पाहिजे होतं. प्लस ते नेक्स्ट स्टेशन जे येतं ते अनाउन्समेंट करायला हवं ना की तर आम्हाला कळेल की नेक्स्ट स्टेशन कोणतं येतंय. ते नाही आहे सिस्टम याच्यात, त्याच्यामुळे मग कन्फ्युजन होण्याची हे आहे.
आणि एक प्रकारच्या संमिश्र प्रतिक्रिया आहेत लोकांच्या. काही लोकांना इम्प्रुव्हमेंट हवी आहे, काही लोक सॅटिस्फाईड आहेत. त्यामुळे जे ज्या लोकांना इम्प्रुव्हमेंट हवी आहे, ज्या त्यांनी ज्या सजेशन दिलं त्या सुरेश प्रभू यांनी ऐकाव्यात, त्यांचं म्हणणं ऐकावं आणि नक्कीच त्या जर यामध्ये इम्प्रुव्हमेंट करण्याचा प्रयत्न केला तर ही ट्रेन याही पेक्षा चांगली होईल, जेणेकरून राजधानी, शताब्दी यांच्यापेक्षा एक पाऊल पुढे ही ट्रेन जाईल आणि प्रवाशांना या ट्रेनमध्ये काहीही उणीवा दिसणार नाहीत. कॅमेरामॅन मनोज जसवालसह अक्षय भाटकर, ABP MAJHA, तेजस ट्रेन.